बाबांनी माशा उचकू लावला नाही बाबांनी. पण बघा ह्या पाठीचं पाठीचं पण सोडत सोडत नाही. बाबांच्या माशी चावले डोळ्याला. बघू बारकू कसू. हे बघा हे कसू आहे इथं. शुभ सकाळ मंडळी, कसे काय मजेत आहेत ना? तर मी आहे आता हो मोठले हो, मी आता आपल्या गावी कोकणात. तर आता आपला प्लॅन आहे सध्या मधमाशीचे पोळं काढायचं आहे, म्हाव काढायचं आहे. तर आपण जाऊया आता. आपल्यासोबत मोठे बाबा आहेत, गावडे मामा आहेत, बारकू गेलाय पुढे, बबन येतोय, पियो आलाय आणि मोठलं मोठलं शेट आहेत. बाकीची पोरं पूजेच्या लग्नाला गेलेत मुंबईला. तसेच आता बघूया आपण काय काय ते आपल्या मधमाशीचं पोळं कसं काढायचं आहे.
बघ गुन्ह्याचा फोटो काढ,
आपल्याकडे हत्यार आहे फक्त कोयती.
गुन्ह्याचा फोटो काढ.
गुन्ह्या आमाचं नको, गुन्ह्या आहेत हे आमचे. हे बघा इकडे बकऱ्यांचे मेन कार्यकर्ते रानात एकटेच घेऊन जातात बकऱ्या बिंदास. चला तर बघूया आपण. आलेला इथे जवळच आहे, घराच्या बाजूलाच आहे मधमाशीचं पोळं. तर बघूया कसं काय आहे ते. मी पण आता आलोय गोट्याच्या लग्नाला, सौरभदाच्या. तर दुपारी लगेच आपण आता निघणार आहोत लग्न करून. बघूया बारकून बघितला नाही म्हाव आहे ना बारकू? हा चला, म्हावाच्या इथं पोचलेला आहे मधमाशीच्या पोळ्याच्या इथं. तिची माशी चावली ना डायरेक्ट आपल्याला डायरेक्ट फोड येतील.
नाही चालवत पुढं.
दाखवतो तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्यात. हे बघा
ओ बबन, माती पडणार बाबा, तुम्ही उघडा आहे.
मोठा आहे थोडस, बारकं पण नाही, मोठं आहे माव.
बाबा ह्यांना चावत नाही.
हे बघा आपले गडे आलेले आहेत इकडं. बारकू बघा आहे उघडात आलाय. मोठे बाबा आहेत मेन इथं. पियू आहे इकडं पलतंय, मोठं आहे. बघूया आता कशा प्रकारे आपण काढायचं आहे. माव माशा काय चावतायत की काय होत आहेत, मोठे आबा काढतील. बघूया. बघा कसं आहे मधमाशीचं पोळं. ते बाबा आता साफ करतायत पोळ्याच्या इथं.
थांबा बबन येऊ दे, काढू नका, थांबा, नका काय करू, हलवू नका.
पहिलं
चावली
एक चावले वाटतं मोठे बाबांना,
या इकडे, या इकडे, इकडे या, पाटी या दी, पाटी या. ओ बाबा इकडे या, कसू काढ, इकडे या.
एक मोठे बाबांना चावले माशी.
ओ बकनी, ओ
आपण मागच राहिलेलं बरं, मागात पडायची.
आले काय ते? आलं आलं.
बाबांच्या माशी चावले डोळ्याला. बघू बारकू कसू. हे बघा हे कसू आहे इथं, कसूर होते डायरेक्ट मधमाशीचं माशी.
थांबा आधी, थांबा, नका जाऊ आधी, हलवू नका नाही परत आपल्या बोमट मिनटा घेईल.
एक माशी चावले मोठ्या बाबांच्या इथे.
थांबा बबन येऊ दे, परत तो म्हणेल मला सांगा, ते ना बघत तर.
करवंद लागले ती बघा इकडं, करवंद, कोकणचा रानमेवा करवंद.
जाऊ. ए बघ कुठं बबन आले काय बघ जा.
वा,
पण तयार असेल ना हो.
बघूया तयार आहे की काय. हे बघा,
त्याला हाय तेवढा
हा हे बघा, मोठ्या बा गेलेत काढायला आतमध्ये.
टोपा घायचा नको आहे. माझं कधीच मारे आहे काय
हा हे बघा, बाबांनी माशा उचकवला नाही, बाबांनी माशा उचकडवला,
नाही बसावता
बाबांनी माशी उचकडवला नाही. हे बघा, मी लांबच राहतो. चावली चावली तर मागात पडायची माझी.
तुझा पळ
या बघा माशा पण आहेत तिथं.
माझ्या उठा तिकडे उठ. सगळं चावल्या वाटतं.
काढा आता बाबा नुदी.
पण चावताय चावतात कसं काय? होवेल
ओवेल आहे इथं माव, त्याच्यात मध नसेल ना,
असेल जास्ती थोडी.
जराशीच मध असेल. गडी पलाले ते बघा. बाबा कायसे एकटे सर्वाईव्ह करतायत तिथं. सवय सवय आहे त्यांना माव काढायची. बघा माव ते बघा, हे बघा
बबन ते बाबा आणतील ना.
बाबांनी काढला नाही आता माव. हा आपल्याला माव आपला काढून झालेला आहे.
मध असेल वरती. हाय हाय
जबरदस्त जबरदस्त अशी पकड भेटलेली आहे बघा, एक नंबर.
आता हे धर यात मासे नाही राहिले बघ.
एक माशी नाही राहिले हे बघा. बाबा एवढे सर्वाईव्ह करून पण एक एक फक्त माशी चावले त्यांच्या स्टार्टिंगला, नाही तर माशी काय चावलेली नाही.
गावडे पण पळाले.
हे बघा ओवेल आहे इथं माव, बघू शकता तुम्ही. दाखव मोटू.
थोडी वरती मध हाय वाटत.
हम्म थोडीशी आहे वाटतं मध, बघूया आपण आता जाऊन.
पूर्ण
पूर्ण धरायला पाहिजे होती ना.
मस्त.
बाबा इकडे.
तर म्हाव काढून झालाय आपला आता. तर आपण आता बघूया मध आहे किती.
इथं मध असलं
ते दुधेल आहे बोलतात, दुधेल आहे ते थोडंफार. आपण मध आहे काय बघूया त्याच्यात जरासं. आहे वाटतं मध, मोठं बोलतोय मध आहे त्याच्यात.
साचला ना साचलं.
पप्पू मध खाणार आहेस?
जरा आंबट लागते जमीन.
हा काय रे, इकडे इकडे मध खाणार आहे पप्पू? खाणार आहेस माव मध खाणार आहेस मध? पप्पू खाणार आहे मध. हे वा कोकण आपला.
करवंद पण गावलं.
करवंद पण आली त्याच्यासोबत. करवंदाच्या झाडाला सुद्धा एकच होत. चला आणा ताट, बघा आहे काय मध. हम्म हाय हाय मध आहे बघा. हाय थोडीशीच मध आहे. बघूया आता किती भेटते. बारकू धामणे काय करतायत बघूया, कशा प्रकारे काढतायत.
पकड बोल मोड मारणार.
सावकाश काढला काढला काढला.
जराशी मध आहे बिलते जराशी ते राहू दे त्याच्यात याच्यात.
जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. काटा काढा, काटा काढ बबन, काटा बघ. जबरदस्त, एक नंबर.
अजून झाली असती मोठी.
नाही कोविला म्हणतात.
ओवेल ते, ओवेल म्हणजे दुधेर आहे ना बारकू?
हम्म पिल्ला काढून गेली.
दुधेर पिल्ल काढलं नाही. मग ह्याच्यात असेल मा मध. हे बघ ह्या ह्याच्यात आहे, ह्या फांदीत आहे मध.
सांगतोय मला सांगत सूर्यान
थांब दाखवतो, थांब तोडतो.
नाही दाबत आहे ते.
पोरं मेहनत घेतात बघा कशी.
बस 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 ते खा.
ते फाटी टाकून देस काय आहे त्याच्यात आता बबन? हाय
दे.
बबन बघा ह्या फाटीचं फाटीचं पण सोडून सोडत नाही.
ए, या लवकर आता ते त्यांना खायला ते नाही, या लवकर.
खावा रे, बघा कसा आहे प्युअर ओरिजिनल गावठी मध कोकणातलं.
बस म्हणा एवढा
हो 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 एक नंबर.
तर खा गुड्डा
या रे खायला.
या खा.
पोरं खातायत बघा. पप्पू आहे, पियू आहे, बबन, बारकू. मी पण टेस्ट करतो. हम्म हम्म मोठं काय आहे?
त्या न्हाव्या काकांना द्या, विचार हव्या काय.
गाव
हम्म हम्म जबरदस्त. कोकणात असल्यावर असं काही ना काहीतरी खायला भेटतं. मध म्हणा, रानातले काय रानमेवे म्हणा. काय बारको बबन बघा काठी कसा एकदम साफ करतोय.
चला तर आपण आता ही व्हिडिओ इथंच संपवूया. तर तुम्हाला ही मध मध काढायची, आपली म्हाव काढायची व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आपण आता भेटूया थेट नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.